नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकांच्या मोर्चेबांधणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे विदर्भाचा दौरा करत आहेत. आज 24 ऑगस्टला नागपूरमध्ये राज ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी राष्ट्रवादीच्या जन्मापासूनच राज्यात फोडाफोडीचे, जातीवादाचे राजकारण सुरू झाले, असं म्हणत राज ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली. राज्यामध्ये जातीयवाद, फोडाफोडीचे राजकारण याला एकटे शरद पवार कारणीभूत आहेत. या सर्व गोष्टी राष्ट्रवादीच्या जन्मानंतर सुरू झाल्या. यापूर्वी महाराष्ट्र हा असा कधीच नव्हता, असे म्हणत राज ठाकरेंनी शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केले.
हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच कालवलं. म्हणजे 99 साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा महाराष्ट्र हा ह्याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं 99 सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची. फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमध्ये पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत, कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.